सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 41मध्ये आहोत. प्रभाग क्रमांक 41 हा फार मोठा प्रभाग असून जवळजवळ सय्यदनगरपासून चालू झालेला हा प्रभाग डायरेक्ट होरकळवाडी, अवताडेवाडी, वडाचीवाडी, उंडरी, पिसोळी गावठाण आणि इथपर्यंतचा जवळजवळ 1,20,000च्या पुढला हा मतदानाचा हा प्रभाग असताना कुठेतरी या प्रभागामध्ये ज्या काही सोयीसुविधा आहेत, जे लोकांचं जीवनमान आहे याच्यासाठी ज्या काही गोष्टी नगरपालिकेच्या माध्यमातून मिळायला पाहिजे होत्या त्या मिळाल्यात का, आपण लोकांच्याकडून जाणून घेतोय. कारण या ठिकाणी कुठेतरी या निवडणुकीमध्ये जवळपास सर्वच पक्षांनी एक युद्धाची परिस्थिती तयार केलेली आहे आणि कुठेतरी या पद्धतीने का आमचा पक्ष सक्षम आहे, आमचा उमेदवार सक्षम आहे, परंतु लोकांच्या मनामध्ये दडलंय काय? आपण पुणे महानगरपालिकेच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 41 मधील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. आपल्याबरोबर काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा नमस्कार. जवळपास 9 वर्षांनी तुमची पुणे महानगरपालिकेची निवडणूक होते, काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतं की कारण लोकप्रतिनिधी नसताना तुमची कामं प्रशासनाकडून सोडवली जात होती का?
जात होती ना.
हां, तुमच्या प्रभागामध्ये ज्या पिण्याचं पाणी असेल, ड्रेनेज लाईन असेल किंवा आरोग्याच्या दृष्टिकोनातून काही विविध योजना पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून पाठीमागच्या काळामध्ये राबवण्यात आल्या का?
हो, आले.
अच्छा, ह्या वर्षीची जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये तुमच्या प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, भारतीय काँग्रेस असेल, सर्वच उमेदवार सर्वच पक्षांच्या आघाडी सर्वच पक्षीय उमेदवार उभे असताना तुम्हाला काय वाटतं की या ठिकाणी कोण निवडून आलं पाहिजे किंवा तुमचं जे काम करणारे जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
जे आमचे कामं करून देईल ना ते निवडून आलं ते खूप बरोबर आहे.
हां, ओके,
दुसरे फालतू निवडून आलं ते बेकार आहे.
अच्छा. राहुल गांधी जे आहेत कुठेतरी देशामध्ये सर्व जाती एकत्र नांदल्या पाहिजे त्याच्यासाठी ते स्वतः संपूर्ण देशामध्ये रॅली काढलेली आहे, त्यांच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
त्यांच्याबद्दल आदरच आहे, आदर आहे.
त्यांच्याबद्दल आहे, ते आदर आहे, ते आले तर बरोबर आहे.
हां, आदर आहे.
पण कसं आहे, जे इथं काम करतं नाहीये.
हां, अच्छा. आणि आता जे उमेदवार आहेत, इनामदार असतील किंवा विजय दगडे असतील किंवा संगीता सपकाळ असतील आणि आमिना ताई असतील, काय वाटतं त्यांच्या बाबतीत तुम्हाला, ते पंजावर उभे आहेत?
हां. ते आम्हाला नाही सांगता येणार.
हां, तुम्हाला काय वाटतं?
ते निवडून आले, आमचं काम व्हायला पाहिजे.
अच्छा,
आमची कामं झाली पाहिजेत. आम्हाला छोटे छोटे गाळे आहेत इथं,
हां
गाळे आहेत.
त्याच्यावरती आमचा माल बसत नाही.
हां
आम्हाला 4 बाय 5चे गाळे दिलेले आहेत.
हां.
ते तेवढ्या ह्याच्यावर आमचा माल बसत नाही. आम्हाला 6 बाय 7चे गाळे पाहिजेत.
6 बाय हां, 6 बाय 7.
पाठीमागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, तुम्हाला गाळे दिले नाहीत का?
नाही नाही,
नाही दिलं.
नाही दिले, नाही दिले.
त्यांच्या काळात नाही दिलेले आम्हाला. राष्ट्रवादीच्या अजित पवारांच्या काळात दिलेले आहेत आम्हाला.
अच्छा. पण तरी ह्या निवडणुकीमध्ये पंजाच्या चिन्हावर तुमचे स्थानिक उमेदवार, तुमचे जवळचे बांधभावत आहेत, काय वाटतं त्यांच्याबद्दल तुम्हाला?
आदरच आहे त्यांच्याबद्दल आम्हाला.
ते आधार आहे, ते आले तर बरोबर आहे.
ओके, धन्यवाद दादा. काय वाटतं तुम्हाला?
बराबर बरोबर.
बरोबर आहे. ओके, चला आपण अजून नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपल्याबरोबर या ताई आहे. ताई नमस्कार, या इकडे जरा बोला चॅनलशी. कोण बोलतंय? आपल्याबरोबर इथं व्यावसायिक चाचा आहेत. बघूया नक्की या मार्केटमध्ये कशी परिस्थिती आहे आणि इथे जो माल दिसतोय शेतकऱ्यांचा, एक ताजा माल, फ्रेश माल दिसतोय. कुठून आणता माल तुम्ही हा?
ये मार्केट से लेकर आते, यार्ड से।
अच्छा
यार्ड से माल लाते हैं। यहाँ कोई तकलीफ है नहीं हमारे को, सब अच्छा है।
अच्छा अच्छा. अभी
फारूक नाना, नाना भानगिरे ने ये मार्केट बनाया है, पानी है, सब कुछ है, कोई टेंशन नहीं, सब अच्छा है यहाँ पर, कहीं की तकलीफ नहीं यहाँ पर, सब अच्छे है।
हाँ, अच्छा अच्छा अच्छा. अभी ये जो इलेक्शन हो रहा है पुणे महानगर पालिका का,
हाँ,
सभी पक्ष के लोग वो खड़े, सब आते हैं.
सब आते हैं यहाँ पर, सब सब आते हैं यहाँ पर।
इधर के जो
बोलो।
इनामदार चाचा है कैसे है?
हाँ, अच्छे, सब अच्छे, सब सब अच्छे,
विजय दगड़े कैसे है? अच्छा. दूसरा जो उम्मीदवार है राष्ट्रवादी एनसीपी के, अच्छा अच्छा,
सब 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 अच्छे हमारे लिए। सब आते, सब आते, सब जाते। फारूक नाना भी अच्छे हैं, नाना भानगिरे सब भी अच्छे हैं, सब अच्छे हैं।
हाँ, विजय दगड़े,
हाँ, वो भी अच्छे हैं, सब अच्छे हैं हमारे लिए।
अच्छा.
हाँ,
आप इलेक्शन में वोट करेंगे?
करेंगे करेंगे ना, क्या है, नहीं करने क्या हुआ, बरोबर करेंगे।
ओके, धन्यवाद धन्यवाद, thank you very much.
ओके, हाँ।
मार्केटमध्ये आहोत, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण लोकांचा कल जाणून घेतोय. ताई नमस्कार. काय वाटतं तुम्हाला, पुणे महानगरपालिकेची निवडणूक होते आता 15 तारखेला निवडणूक होणार आहे, तुमच्या विभागातले उमेदवार निवडून येतील असं वाटतं का तुम्हाला?
हमारे लिए तो कोई भी आए, सभी एक जैसे हैं।
एक जायचे एनसीपी क्या है?
हाँ, किसे किसको भी बोलो बुरा है, इसके लिए जो भी आया ठीक है, क्योंकि कोई तो कुछ करता नहीं है, जो बातें साफ है।
अच्छा
अपना काम बनता, भाड़ में जाओ जनता, ऐसा है।
अच्छा अच्छा, क्या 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 क्या
हाँ, टेम्पर वाली अपना काम बनता, भाड़ में जाओ जनता, काम बने तक नमस्कार, बाद में tata bye bye.
ऐसे? Okay okay, thank. अभी इधर है मावशी नमस्कार.
हा.
काय वाटतं, तुमचं नाव काय?
मालनबी.
अच्छा, काय वाटतंय, आता निवडणूक होणार आहे, उमेदवार घरी येतात का तुमच्या?
नाही कोणी येत.
नाही येत.
कोणी येतं ते?
बरं, इनामदार चाचा विजय दगडे जे पंजावर उभे आहेत, कसे वाटतात तुम्हाला?
चांगलं आहे ते समजा.
चांगले आहेत. हां.
हां.
तुमच्या या ठिकाणी जे काही त्याच्या मार्केटमध्ये काय अडचणी आहेत तुम्हाला?
काय लाईट आहे का बघा, अंधारात बसलो आम्ही.
लाईट नाही?
मग लाईटच नाही आहे, अंधारात बसतो आम्ही.
मग भारतीय जनता पार्टीच्या सरकारने तुमच्यासाठी काही व्यवस्था केली का इथे?
चांगलं केलं आहे समजा, पण लाईट नाही आहे.
लाईट नाही. किती बाय कितीचा गाळा आहे तुमचा?
हे काय एवढंच आहे.
एवढाच?
हां.
काय काय विकताय तुम्ही?
काय येतं?
कोथिंबीर, लिंबू. अच्छा.
हिरवी मिरची, अद्रक.
पंजा येईल? पंजा येईल निवडून.
येतं का जाणार आहे. हां.
ओके, धन्यवाद, thank you very much. चला पुढे. आम्ही आता इथले आम्ही आहेत. ताजी ताजी भाजी. हां, आपल्याबरोबर काय नाव मावशी तुमचं?
मेरा नाम रहीमून है.
अच्छा, क्या लगता है, मराठी बोलले तर चालेल ना तुम्हाला? हां, पुणे महानगरपालिकेची निवडणूक होती आता, 15 तारखेला निवडणूक आहे.
हाँ.
वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार उभे उभे आहेत, परंतु काय वाटतं तुम्हाला, तुम्हाला कोण तुमचा लायबल उमेदवार जो तुमचं काम करेल असं वाटतं तुम्हाला, कोण वाटतं निवडून येईल?
अभी देखो, कौन भी जो भी आएगा वो करेगा, नहीं आएगा वो क्या करेगा?
हाँ, अच्छा,
उसका भी नुकसान है.
हाँ, नुकसान तो है, लेकिन वोट तो करना पड़ेगा, क्योंकि वोट नहीं करेंगे तो वो अच्छे लोग कैसे चुन के आएंगे?
हाँ, करना पड़ेगा उससे तो ये नहीं, अपना मतदान खाली जाएगा, खाली जाएगा. हाँ, आप लोग करना पड़ेगा ना वोट तो.
हाँ, ठीक है. वो अपने इधर के जो भारतीय,
हाँ, ये क्या नाना भानगरे, ये फारूक नाना अभी.
हाँ, फारूक नाना इनामदार,
हाँ, अभी दूसरे तीसरे तो आप लोग को नाम नहीं आते, पढ़े लिखे नहीं है.
हाँ, वो पंजा के जो है
किसके नाम? पंजा की चेतन तुपे ये है, कौन है?
नहीं, अपना जो
हाँ, वो नाम नहीं आते ना अपने को.
विजय दगड़े चुन के आएंगे?
आएंगे ना, क्यों नहीं आएंगे?
अच्छा, अमीन अमीन अमी शेख,
जो वो भी आएंगे, ऊपर वाले के साथ मांगता हो, बंदे से क्या है.
इनामदार शमसुद्दीन इब्राहिम, वो जो पंजे पे उभे खड़े हैं इधर, उनका ऑफिस है बाहर चलता है.
तो पहले से पंजा चलता ना, वो इंदिरा गांधी का पंजा ही बोलते ना.
हाँ, बराबर, <laughs> ठीक है.
हम तो देखो जो बोलने का बोल रहे हो, ऐसा गलत तो नहीं, गलत तुमको लगता रहेगा तो तुम्हारी मर्जी हो, पण वो तो
नहीं, वो पत्रकार पत्रकार सबका नाम लेंगा, लेकिन आपके मन में क्या है आप बता सकते हैं.
वो देना पड़ेगा.
आप झगड़ा कर सकते हैं उनसे कि हमको ये चाहिए, क्योंकि चुन के तुम्ही निवडून दिल्यानंतर त्यांना काम करायचे तुमचं, असे निवडून द्यायचे लोक तुम्ही.
अहो पण हा, ते तुमची खरी गोष्ट आहे, पण आपल्याला तिथपर्यंत जाणं बी होत नाही.
हां,
आपण लंगडे पांगडे माल आणायचा बसायचं.
बर, अच्छा, काय वाटतं, येईल पंजा?
हा, आएगा ना, क्यों नहीं आएगा?
आएगा?
आएगा ना, इंशाल्लाह आएगा.
ओके, धन्यवाद, thank you very much.